नमस्कार मित्रांनो, आज आपण कोणतीही साधी भविष्यवाणी करणार नाही. आज आपण त्या 10 गुप्त रहस्यांवरचा पडदा उघडणार आहोत, जे 27 डिसेंबर ते 31 डिसेंबर दरम्यान तुळ राशीच्या लोकांचे नशीब, विचार आणि भविष्य तिन्ही गोष्टी एकाच वेळी हादरवून टाकणार आहेत. हा असा काळ आहे जेव्हा तुमच्या कुंडलीत शांतपणे असे योग सक्रिय होत आहेत ज्यांचा परिणाम बाहेरून दिसत नाही, पण आतून संपूर्ण आयुष्याची दिशा बदलून टाकतो. या दिवसात असे काही घडेल जे तुम्हाला फक्त संकेत वाटतील, पण प्रत्यक्षात ते ईश्वराचा थेट संदेश असेल. या 10 रहस्यांपैकी काही रहस्ये तुमच्या मागील 2.5 वर्षांच्या वेदनांचे कारण सांगतील, तर काही अचानक मिळणाऱ्या यश, पैसा आणि सन्मानाशी संबंधित असतील. एक रहस्य असे आहे जे सांगेल की कोण व्यक्ती तुमच्या खूप जवळ असूनही तुमच्या प्रगतीमुळे अस्वस्थ आहे. एक रहस्य हेही आहे की 31 डिसेंबर पूर्वी घेतलेला एक निर्णय तुमच्या 2025 वर्षाची पायाभरणी करणार आहे. लक्षपूर्वक ऐका, कारण जर तुम्ही या रहस्यांना हलक्यात घेतले तर जे संधी स्वतः चालत येऊन तुमच्या नशिबात प्रवेश करणार आहे त्या तुमच्या हातातून निसटून जाऊ शकतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे खूप महत्त्वाचे आहे, कारण 10वे रहस्य असे आहे जे तुळ राशीच्या लोकांना इतरांपेक्षा वेगळे आणि विशेष बनवते. म्हणून मित्रांनो, जर तुमची चंद्रराशी तुळ असेल आणि तुम्हाला असे वाटत असेल की काहीतरी बदल होणार आहे, पण नेमकं काय ते कळत नसेल, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक रहस्य मागीलपेक्षा अधिक खोल आहे. पहिले रहस्य, नशिबाचा अचानक कल बदलणे, अदृश्य ग्रहसंकेत. तुळ राशीच्या लोकांनो, 27 डिसेंबरपासून तुमच्या कुंडलीत एक अतिशय सूक्ष्म पण अत्यंत शक्तिशाली बदल सुरू होत आहे. हा बदल प्रत्येकाला समजणार नाही, पण तुम्हाला तो तुमच्या मनात, निर्णयांमध्ये आणि परिस्थितींमध्ये स्पष्टपणे जाणवेल. गेल्या अनेक महिन्यांपासून तुम्ही मेहनत करत होतात, त्याग करत होतात, तडजोडी करत होतात, पण परिणाम नेहमी अपूर्णच राहायचे. कधी शेवटच्या क्षणी काम अडायचे, तर कधी योग्य संधी चुकीच्या वेळी यायची. आता हा पॅटर्न तुटणार आहे. या काळात तुमच्या आयुष्यात अशी परिस्थिती तयार होईल जिथे तुम्हाला वाटेल की सर्व काही आपोआप योग्य दिशेने जात आहे. जे काम वारंवार अडत होते, ज्यांच्याकडून सहकार्य मिळत नव्हते, ज्या योजनांबद्दल तुम्हाला शंका वाटू लागली होती, तिथूनच नशिबाचे चक्र हळूहळू फिरायला सुरुवात करेल.
हा बदल कोणत्या मोठ्या धक्क्यासारखा येणार नाही, तर एका छोट्या संकेताच्या रूपात येईल. एक कॉल, एक संदेश, अचानक मिळालेला सल्ला किंवा एखाद्या व्यक्तीची सूचना. पण लक्षात ठेवा, हाच छोटा संकेत भविष्यातील फार मोठ्या कथेला सुरुवात करणार आहे. 27 ते 31 डिसेंबर दरम्यान जर तुम्ही एखाद्या नवीन प्रस्तावाबाबत संभ्रमात असाल, एखादा निर्णय सतत पुढे ढकलत असाल किंवा एखाद्या नात्या किंवा कामाबाबत गोंधळात असाल, तर समजून घ्या की हे पहिले रहस्य सक्रिय झाले आहे. जे तुळ राशीचे लोक हा संकेत ओळखून योग्य वेळी पाऊल उचलतील, त्यांच्यासाठी 2025 पूर्णपणे वेगळे ठरणार आहे. आणि जे याकडे दुर्लक्ष करतील, त्यांना नंतर जाणवेल की नशीबदार ठोठावून निघून गेले होते. दुसरे रहस्य, विश्वासामागे लपलेले सत्य, एखाद्या आपल्याच व्यक्तीचे खरे रूप. तुळ राशीच्या लोकांनो, या काळात एक असे सत्य हळूहळू समोर येणार आहे जे तुम्हाला धक्का देईलही आणि मजबूतही बनवेल. 27 डिसेंबरनंतर तुमच्या आसपास अशी एखादी व्यक्ती जिच्यावर तुम्ही विचार न करता विश्वास ठेवत आला आहात, तीच व्यक्ती आपली खरी मानसिकता दाखवेल किंवा नकळत स्वतःची खरी ओळख उघड करेल. हा विश्वासघात मोठा किंवा उघडच असेल असे नाही. कदाचित एखादी गोष्ट तुमच्यापासून लपवली गेली असेल, तुमच्या मेहनतीचे श्रेय दुसराच कोणी घेत असेल किंवा तुमच्या भावनांना हलक्यात घेतले जात असेल. तुळ राशीच्या लोकांनो, तुमची सगळ्यात मोठी कमजोरी हीच राहिली आहे की तुम्ही नात्यांमध्ये स्वतःपेक्षा इतरांचा अधिक विचार करता. पण आता ग्रहांची चाल तुम्हाला अंधारात ठेवणार नाही. या आठवड्यात तुमचा अंतर्मन अचानक तीव्र होईल. ज्या गोष्टी आधी समजत नव्हत्या त्या आता स्पष्टपणे दिसू लागतील. लक्ष द्या, जर एखाद्याच्या बोलण्यात आणि कृतीत मेळ बसत नसेल तर त्याला योगायोग समजू नका. हे दुसरे रहस्य तुम्हाला हे शिकवायला आले आहे की प्रत्येक गोड बोलणारा आपलाच असतो असे नाही आणि प्रत्येक दूर जाणारा शत्रूच असतो असेही नाही. जे तुळ राशीचे लोक ही सत्यता स्वीकारतील आणि भावनांऐवजी विवेकाने निर्णय घेतील, त्यांच्या आयुष्यात पुढे जाऊन मोठा दिलासा आणि स्थिरता येईल. कारण कधी कधी ईश्वर काही लोकांना आपल्या आयुष्यातून दूर करतो, जेणेकरून तो आपल्याला स्वतःशी जोडू शकेल. तिसरे रहस्य, अडकलेला पैसा आणि थांबलेली संधी अचानक सक्रिय होणार. तुळ राशीच्या लोकांनो, हे तिसरे रहस्य त्यांच्यासाठी आहे जे मनातल्या मनात असे ठरवून बसले होते की आता कदाचित काहीच बदलणार नाही. पण 27 डिसेंबरनंतर ग्रहांची अशी चाल तयार होत आहे ज्यामुळे अडकलेला पैसा, रखडलेली कामे आणि जुनी अपूर्ण संधी पुन्हा एकदा जिवंत होणार आहे.
ज्या पैशाची आशा तुम्ही सोडून दिली होती, तोच पैसा कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्यासमोर येईल. एखाद्या जुन्या क्लायंटकडून पुन्हा संपर्क होणे, पूर्वी दिलेल्या इंटरव्ह्यूचा प्रतिसाद मिळणे, दिलेले उधार पैसे परत येणे किंवा जो प्रस्ताव तुम्ही संपलेला मानला होता, तिथूनच नशीब तुम्हाला इशारा देईल. पण लक्षात ठेवा, हा धनयोग फक्त नशिबावर अवलंबून नाही, तर तुमच्या सजगतेशी जोडलेला आहे. जर तुम्ही आळसात राहिलात किंवा नंतर पाहू म्हणून गोष्टी टाळत राहिलात, तर ही संधी पुन्हा निसटू शकते. या काळात तुम्हाला एक लहान पण निर्णायक पाऊल उचलावे लागेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे, हे रहस्य फक्त पैशांपुरते मर्यादित नाही. हे तुमच्या आत्मसन्मानाच्या पुनरागमनाचे संकेत आहे. जेव्हा एखादे रखडलेले काम पूर्ण होते, तेव्हा मनाला जे समाधान मिळते, तेच समाधान तुम्हाला या आठवड्यात अनुभवायला मिळेल. जे तुळ राशीचे लोक ही संधी ओळखतील, ते 2025ची सुरुवात मजबूत आत्मविश्वास आणि स्थिरतेसह करतील. आणि म्हणूनच हे तिसरे रहस्य पहिल्या दोन रहस्यांपेक्षा अधिक निर्णायक ठरते. चौथे रहस्य, एक नातं शांतपणे बदलू लागेल, बदल किंवा अंतराचा संकेत. तुळ राशीच्या लोकांनो, हे चौथे रहस्य सर्वाधिक मनाशी जोडलेले आहे. 27 डिसेंबरनंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यात एखाद्या नात्याबाबत एक विचित्र शांतता जाणवेल, जिथे पूर्वी संवादाची कमी नव्हती. हे आवश्यक नाही की भांडण होईल किंवा मोठा वाद घडेल. फक्त एक अदृश्य अंतर आपोआप निर्माण होऊ लागेल. समोरचा व्यक्ती कमी बोलू लागेल किंवा तुम्हीच उशिरा प्रतिसाद देऊ लागाल किंवा तुम्हाला स्वतःलाच जाणवेल की आता तशी ऊर्जा राहिलेली नाही. तुळ राशीच्या लोकांनो, याला स्वतःची चूक समजू नका. या काळात ग्रहांची चाल तुमच्या आयुष्यातून ती नाती गाळत आहे, जी फक्त सव्य बनून राहिली होती, आत्म्याचा आधार नव्हती. हे चौथे रहस्य तुम्हाला हे शिकवायला आले आहे की प्रत्येक नातं आयुष्यभर टिकण्यासाठी नसतं. काही नाती आपल्याला मजबूत बनवण्यासाठी येतात आणि त्यांचा काळ पूर्ण झाला की ती आपोआप मागे सरकतात. या आठवड्यात जर तुम्हाला कोणाशी कमी जोडलेपण जाणवत असेल, तर जबरदस्तीने ते नातं धरून ठेवू नका. कारण ज्या नात्यात खरी ताकद असते, ते या परीक्षेतून अधिक निखरून बाहेर येते. आणि जी नाती तुटण्याची किंवा दूर जाण्याची चिन्हे देतात, त्यांच्या जागी नवीन समाधान, नवीन समज आणि नवीन सन्मान तुमच्या आयुष्यात प्रवेश करेल. म्हणूनच हे चौथे रहस्य दुःखाचे नाही, तर मुक्तीचे संकेत आहे. पाचवे रहस्य, अचानक येणारी एक बातमी तुमची विचारधारा बदलून टाकेल. तुळ राशीच्या लोकांनो, या आठवड्यात अशी एक अचानक बातमी तुमच्या आयुष्यात येईल, ज्याची ना तुम्ही योजना केली असेल ना कल्पना.
ही बातमी एखाद्या कॉलच्या रूपात, संदेशाच्या रूपात किंवा एखाद्या तिसऱ्या व्यक्तीद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचेल. पहिल्या नजरेत ही बातमी साधी वाटेल, पण जसजसा तुम्ही तिच्यावर विचार कराल तसतसे तुम्हाला समजेल की ही तुमचे निर्णय बदलणारी सूचना आहे. ही बातमी एखाद्या जुन्या विषयाशी संबंधित असेल ज्याला तुम्ही आधीच संपलेला अध्याय मानले होते. तुळ राशीच्या लोकांनो, हा काळ भावनांच्या भरात वाहून जाण्याचा नाही. जर तुम्ही या बातमीवर लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी थोडा थांबून विवेकाने विचार केला तर तुम्ही एक मोठी चूक टाळू शकता किंवा एक मोठी संधी पकडू शकता. लक्षात ठेवा, या आठवड्यात मिळणारी प्रत्येक माहिती खरी असेलच असे नाही, पण प्रत्येक माहिती एक संदेश नक्कीच असेल. जे तुळ राशीचे लोक हे पाचवे रहस्य समजून घेतील ते फक्त योग्य निर्णयच घेणार नाही, तर स्वतःच्या भविष्याची दिशा स्वतः ठरवतील. कारण कधी कधी ईश्वर थेट मार्ग दाखवत नाही, तो एक बातमी पाठवतो आणि आपल्या समजुतीची परीक्षा घेतो. सहावे रहस्य, शरीर नाही, मन थकले आहे. ऊर्जेचा मोठा संकेत. तुळ राशीच्या लोकांनो, सध्या तुम्हाला जी थकवा जाणवतो आहे तो फक्त शरीराची कमजोरी नसून प्रत्यक्षात तो मनाचा थकवा आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून तुम्ही जबाबदाऱ्या पार पाडल्या, इतरांच्या अपेक्षा पूर्ण केल्या आणि स्वतःच्या इच्छा मागे ठेवल्या. 27 डिसेंबरनंतर याचा परिणाम स्पष्टपणे जाणवू लागेल. पुरेशी झोप झाली तरी मन जड वाटेल. लहान सहान गोष्टींवर चिडचिड होईल. एकटे राहण्याची इच्छा वाढेल. लोकांशी बोलण्याची इच्छा कमी होईल. तुळ राशीच्या लोकांनो, याला कमजोरी समजू नका. हे सहावे रहस्य तुम्हाला थांबण्याचा संकेत देण्यासाठी आले आहे. जर या काळात तुम्ही स्वतःचे ऐकले नाही तर नंतर शरीर तुम्हाला थांबायला भाग पाडेल. या आठवड्यात जास्त बोलणे टाळा. कारण नसलेल्या वादांपासून दूर राहा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःसाठी थोडा वेळ काढा. लक्षात ठेवा, जेव्हा मन थकते तेव्हा चुकीचे निर्णय लवकर घेतले जातात. जे तुळ राशीचे लोक हा संकेत वेळेत समजून घेतील ते येणाऱ्या मोठ्या बदलांसाठी स्वतःला मानसिकदृष्ट्या तयार करतील. कारण पुढील रहस्य तुमच्याकडून पूर्ण ऊर्जा आणि स्पष्टता मागणारे आहे. सातवे रहस्य, शांत नजर आणि लपलेल्या चालीने. सावध राहण्याची वेळ. तुळ राशीच्या लोकांनो, या आठवड्यात तुमच्या आजूबाजूला काही गोष्टी अशा सुरू आहेत ज्या तुम्हाला थेट दिसणार नाही, पण त्यांचा परिणाम तुमच्या प्रगतीवर आणि निर्णयांवर होऊ शकतो. 27 डिसेंबरनंतर एखादी व्यक्ती समोरून अतिशय सामान्य वागणूक देत असेल, पण पडद्यामागे ती तुमच्या योजना, तुमच्या बोलण्यावर किंवा तुमच्या यशावर लक्ष ठेवून असेल.
ही व्यक्ती तुमचा शत्रूच असेल असे नाही. कदाचित ती स्वतःच नकळत चुकीच्या दिशेने जात असेल. तुमच्या गोष्टी पुढे पोहोचवणे, तुमच्या शब्दांना वाकवून सांगणे किंवा तुमच्या निर्णयांवर शंका निर्माण करणे, हे सगळे लपलेल्या स्वरूपात घडू शकते. तुळ राशीच्या लोकांनो, हा काळ प्रत्येकासमोर आपल्या योजना उघड करण्याचा नाही. जे काम अजून पूर्ण झालेले नाही ते सगळ्यांना सांगू नका. हे सातवे रहस्य तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर सजग करण्यासाठी आले आहे. जे तुळ राशीचे लोक या आठवड्यात कमी बोलतील आणि अधिक निरीक्षण करतील, तेच नुकसान टाळू शकतील. लक्षात ठेवा, प्रत्येक हसू सुरक्षिततेचे लक्षण नसते आणि प्रत्येक शांतता कमजोरी नसते. कधी कधी ईश्वर आपल्याला सावध करून मोठ्या हानीपासून वाचवतो. तुळ राशीच्या लोकांनो, जर या व्हिडिओतील गोष्टी तुमच्या मनाला भिडल्या असतील, जर तुम्हाला असे वाटले असेल की जणू कोणी तुमच्याच आयुष्याची कथा शब्दांत मांडत आहे, तर समजून घ्या की हा संदेश योगायोग नव्हता. ईश्वर प्रत्येकाला प्रत्येक संकेत देत नाही आणि प्रत्येकजण या गोष्टींपर्यंत पोहोचतही नाही. जर या रहस्यांमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील, तर व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण तुमचा एक लाईक या ऊर्जेला अधिक बळ देतो. आणि जर तुम्हाला येणाऱ्या काळात तुमच्या राशीशी संबंधित प्रत्येक खरी आणि सखोल भविष्यवाणी सर्वात आधी मिळावी असे वाटत असेल, तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण पुढचा काळ आणखी मोठे संकेत आणि अधिक गहन रहस्य घेऊन येत आहे. मित्रांनो, आयुष्यात बदल नेहमी गोंगाट करून येत नाही. कधी कधी तो शांतपणे येतो, मनाला हलकेच स्पर्श करून जातो आणि आपल्याला आतून अधिक मजबूत बनवतो. जर आजचे शब्द तुमच्या मनात खोलवर उतरले असतील, तर समजून घ्या की तो केवळ योगायोग नाही, तर ईश्वराचा दिलेला संकेत आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, वेळेवर विश्वास ठेवा आणि त्या शक्तीवरही विश्वास ठेवा जी तुम्हाला योग्य क्षणी योग्य मार्गावर घेऊन जाते. जे तुमच्यापासून दूर होत आहे त्याला जाऊ द्या आणि जे तुमच्यासाठी आहे ते नक्कीच योग्य वेळी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धैर्य ठेवा, मन शांत ठेवा आणि आठवण ठेवा, प्रत्येक अडचण ही पुढील उजेडाकडे नेणारी एक पायरीच असते. ईश्वर तुमची परीक्षा घेत नाही, तो तुम्हाला पुढील यशासाठी घडवत आहे. विश्वास ठेवा, कारण तुमच्यासाठी अजून खूप काही सुंदर लिहिले गेले आहे. जय श्रीराम. हर हर महादेव.